लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 8 ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये स्वामीनाथनच्या काही वाक्यांनी आता इकडे सरोजचा असा माज उतरलेला आहे. मोठ्यातली मोठी फॉरेनवरून आणलेली डिझायनर सुद्धा नाकारत स्वामीनाथांनी जुनी जर तुमची डिझायनर नाही आली तर हे कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल असं म्हणत सरोजच्या तोंडावरती डिझाईन फेकून मारत कलाचं महत्त्व सिद्ध केलेलं आहे. आणि त्यानंतर सरोज, अद्वैत, श्रीकांत कसे कलाच्या पायाशी आलेत हे या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. इकडे रात्रीच्या वेळेला जागून आता अद्वैत स्वतः डिझाईन काढत असतो. कला सांगत असते, अरे ऐक, तू उगाच स्वतःला त्रास करून घेतो आहे, स्वतः डिझाईन काढण्यापेक्षा माझ्या डिझाईन रेडी आहेत, मी तुला डिझाईन देते, उगाचच माझं नाव सुद्धा वापरू नकोस. पण अद्वैत कुठला ऐकायला, मला डिझाईन अशा काढता येतात ना, मी आत्तापर्यंत डिझायनरचं काम पण केलंय. जो माणूस स्वतः मालक असतो त्याला आपल्या इथली सगळी कामं आली पाहिजेत, त्याचप्रमाणे मला सगळी कामं येतात आणि माझ्या डिझाईन स्वामीनाथनला तुझ्यापेक्षा नक्की आवडणार, त्यानंतर ते माझ्याच डिझाईन मागणार असं म्हणत फुशारक्या मारत आता मात्र इकडे अद्वैत स्वतः डिझाईन काढत असतो. कला म्हणते, अरे ऐक, उगाचच काही करू नको, माझी चूक आहे, मी मान्य केले आणि त्यासाठी मी 100 वेळा तुझी माफी मागायला तयार आहे. मी तुला दुखवलंय, मी तुला फसवलंय, हे सगळं बाजूला ठेवून बिझनेस संदर्भात विचार कर आणि त्याच बिझनेससाठी माझ्या डिझाईन घे. पण अद्वैत हट्टाला पेटलेला असतो आणि तो म्हणतो, तुझ्या डिझाईन किती काही झालं तरी सुद्धा मी घेणार नाही, कारण खोटं बोलणाऱ्या लोकांचा मला खूप राग आहे. यावरती कला म्हणते, तुला आता काय सांगू, किती वेळा माफी मागून मी आता फक्त तुला बिझनेस संदर्भात काही बोलण्याचा प्रयत्न करते, पण तुला काही ऐकायचंच नाहीये. तू जर का माझ्या डिझाईन दिलंस तर कुणालाही कळणार नाही की डिझाईन माझ्या आहेत, पण आपल्याला कॉन्ट्रॅक्ट मात्र मिळेल. पण अद्वैत काही ऐकायला तयार नसतो, तो पुन्हा पुन्हा कलाच्या डिझाईन न घेता आपल्या डिझाईन काढायला लागतो. आणि इथेच आता अद्वैतला स्वामीनाथन आता या डिझाईनची लायकी दाखवणार असतात. तोपर्यंत इकडे आता रात्रीच्या वेळेला संगीता आणि काजू ह्या दोघी जणी जेवायला बसतात, पण संगीता काही जेवत नसते, दिनकर जेवणाच्या टेबलवरती आलेला नसतो आणि काजूचं एकटीचंच ताट तयार केलेलं असतं, म्हणून काजलला जरासं आता टेन्शनच येतं आणि ती म्हणते, काय गं आई, म्हणजे बाबा कुठे आहेत? यावरती संगीता म्हणते, अगं त्यांच्या मित्राकडे गेलेत, त्यांच्या मित्राकडे त्यांचं एक महत्त्वाचं काम आहे आणि या कामासंदर्भात ते मित्राकडे गेलेले आहेत. यावरती काजल म्हणते, आई काय बोलतेस, इतक्या रात्रीचे बाबा बाहेर का बरं गेलेले आहेत? यावरती संगीता सांगते, काय सांगू तुला, अगं थोडीशी पैशाची जुळवाजुळव करायची आहे ना, त्या संदर्भात कुणाकडून काही मदत मिळते का, या संदर्भात बाबा तुझे बाहेर गेलेले आहेत. असं म्हटल्यावर ती काजल विचार करते, नाही नाही, सगळेच जण माझ्याशी काहीतरी खोटं बोलतायत, म्हणजे ना आपल्याला या सत्य जाणूनच घ्यायला पाहिजे. आणि ती म्हणते आई तू पण जेव ना. यावरती संगीता म्हणते नाही नाही, माझं पोट ना खूपच बिघडलेलं आहे, मला आता सध्या जेवणाची अजिबात इच्छा नाहीये, तू जेवून घे. काजलला संशय येतो, घरामध्ये जेवण नाहीये म्हणून बाबा बाहेर गेलेले आहेत काहीतरी सामान आणायला आणि म्हणून आई जेवत नाहीये, जे काही सामान आहे त्याच्यामध्ये मला जेवण बनवून दिलंय आणि हे दोघं जण उपाशी राहण्याचं प्लॅन करतायत. नाही नाही, आता मी या घरचा मुलगा आहे, या घरचा मुलगा या नात्याने मला या दोघांनाही उपाशी राहू द्यायचं नाहीये, मला काहीतरी करायला पाहिजे असं म्हणत ती संगीताला म्हणते ठीक आहे, तुझी तब्येत बरी नाहीये ना, मग तू एक काम कर, तू आज जाऊन आराम कर बरं, तू आराम कर, मग त्यानंतर मी तुला उठवते असं म्हणत ती आता संगीताला आराम करायला सांगते. आणि त्यानंतर मग मात्र घरामध्ये जे काही आहे ते ती बघायला जाते, किचनमध्ये जाऊन पाहते, किचनमध्ये काहीच नसतं. मग तिचा डाऊट पक्का होतो की संगीता मुद्दामच आपल्यासोबत जेवायला बसली नाही, जेणेकरून आपल्याला जे काही वाढलंय ते तिला शेअर करायला लागू नये. मग आता काजल जे काही आहे नाही त्याच्यातून काहीतरी जेवण बनवून वडिलांसाठी, आईसाठी आणि आपल्यासाठी घेऊन येते. तोपर्यंत संगीताला ती झोपायला सांगते. इकडे रात्रीच्या वेळेला अद्वैत कलाचं काहीही न ऐकता डिझाईन करत असतो आणि कला सांगत असते, हे बघ तुला दरवेळेला वाटतंय ना की हे सगळं तू करतोयस ते बरोबर आहे, पण तरी सुद्धा स्वामीनाथनला जर डिझाईन उद्या आवडलं नाही तर उगाचच त्यांच्यासमोर आपल्या डिझाईनचं हसं होईल किंवा स्वामीनाथन कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करतील. अद्वैत म्हणतो तुला काय वाटतं, तुला काय वाटतं कला, परंपरा, संस्कृती याची जोड फक्त तुलाच करता येते का? हे बघ डिझाईन, डिझाईन बघितलेस ना तर बघत बसशील. या आधी पण मी डिझाईन काढायचो ना ते पण अप्रूव्ह व्हायचे आणि हे डिझाईन तर उत्तमातले उत्तम आहेत. कला म्हणते हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, माझे डिझाईन स्वामीनाथांनी जेव्हापासून पाहिलेत तेव्हापासून दुसरे कोणते डिझाईन बघायला ते तयारच नाहीयेत. प्रत्येक वेळेला त्यांनी कुठचंही माझं एक डिझाईन रिजेक्ट केलं नाही. बघ माझे डिझाईन तयार आहेत, अजूनही तू विचार कर. पण अद्वैत ऐकायला तयार नसतो. तू गुपचूपपणे झोप, माझे डिझाईन मी काढणार असं म्हणत रात्रभर जागून जे डिझाईन अद्वैत काढणार असतो ते डिझाईनला स्वामीनाथन जी उपमा देणार असतात ती पाहून अद्वैतचं तोंड आता असं पडणार असतं ज्याची अद्वैतला कल्पना नसते. इकडे रात्रीच्या वेळेला संगीता झोपलेली असते. मग काजल तिकडे येते आणि आई ये ना जरा बाहेर ये ना, मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे असं म्हणते. झोपलेल्या संगीताला बाहेर डायनिंग टेबलवरती घेऊन येऊन काजल म्हणते, हे बघ हे काही ताट आहे ना जेवणाचं, हे आपण दोघी मिळून खायचं आहे. बाबांचं ताट मी काढून ठेवलेलं आहे, पण हे ताट जे आहे ते आपण दोघी मिळून संपवायचं आहे. यावरती संगीता म्हणते नाही नाही मला भूक नाहीये, तुला भरवते ये मी. यावरती काजल चिडते आणि आई मला कळलेलं आहे की तू का जेवत नव्हतीस, ते घरामध्ये काहीच अन्न नाहीये आणि म्हणून तू जेवत नाहीस हे मला कळालंय, तू खोटं का बरं बोललीस माझ्याशी? म्हणजे आता इकडे कलाताई असती तरी पण तू असंच वागली असतीस का? यावरती संगीता म्हणते नाही ग, म्हणजे कोणत्याही माझ्या पोरीला आमच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये उपाशी राहायला लागू नये इतकीच माझी फक्त म्हणणं होतं आणि म्हणून आणि म्हणून फक्त मी हे केलं. तू स्वतःला वाईट वाटून घेऊ नकोस बरं. यावरती काजल म्हणते, वाईट नाही का वाटणार? जर का आजच्या घडीला तुमचा मुलगा असता तर त्याने तुमचं हे सगळं शेअर नसतं केलं का? तुम्हाला असं उपाशी ठेवलं असतं का? आई, तू मला परकी समजतेस का? मी सुद्धा तुझा मुलगाच आहे. काहीही झालं तरी या घरावरचं संकट हे माझं संकट आहे. या घरावरती संकट आल्यावरती मी निवांत कशी राहणार आहे? एक गोष्ट तुला मी सांगते, मी सुद्धा या घराचा मुलगा असल्यासारखं सगळं मी माझ्या अंगावरती घेणार आहे आणि तुम्हाला या सगळ्यातून मोकळं करणार आहे. घराचं कर्ज, आपल्या घरामधलं भरपूर सामान भरून मी सगळं आपल्या घरावरचं कर्ज सुद्धा सोडवणार आहे. फक्त तू काळजी करू नकोस आणि हे असं उपाशी वगैरे राहू नकोस. असं म्हणत आता मात्र काजू विचार करते, नाही नाही, मला असं काहीतरी काम केलं पाहिजे की हे हप्ते सुद्धा पटापट फेडले गेले पाहिजेत. म्हणजे बाबांनाही हमालीची कामं करायला लागतायत, चार लोकांच्या घरी जाऊन तोंड वेंगाडायला लागतंय, आईला असं उपाशी राहायला लागतंय, हे राहायला लागणार नाही. असं म्हणत आता इकडे काजल काहीतरी विचार करते की मोठं काहीतरी काम करून घराचे हप्ते आपण फेडायचे. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सगळेजण गप्पा टप्पा करत चांदेकर बसलेले असतात आणि आता इकडे या सगळ्यामध्ये स्वामीनाथन येण्याची वाट पाहत असतात. अद्वैतने सगळ्यांना सांगितलेलं असतं की आज स्वामीनाथनचा फोन आलेला आहे. स्वामीनाथननी मला सांगितले की डील बाहेर करण्यापेक्षा आपण ही डील घरीच करूया, जेणेकरून घरातल्या वातावरणामध्ये डील पण कंप्लीट होईल आणि आता आपलं बोलणं पण होईल. यावरती सरोज सांगत असते, खरंच अद्वैत, आत्तापर्यंत तू चांदेकर ज्वेलर्स ज्या पद्धतीने हँडल केलंस ना आणि करतोयस ना, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. आपलं नाव न सगळीकडे होत आहे, आपल्या ब्रँचेस ठिकठिकाणी उघडत आहेत, याचं सगळं श्रेय तुलाच जातं. तोपर्यंत आबा म्हणत असतात, खरंच आहे, म्हणजे देवी आईच्या मनात जे आहे ना ते सगळं घडतंय, आपलं नाव मोठं होतंय, आपल्या सगळ्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कॉन्ट्रॅक्ट मिळत आहेत. खरं सांगायचं ते ही देवी आईचीच कृपा म्हणायची आणि अद्वैत तुझं हार्डवर्किंग असंच सगळं पुढे होत राहू दे असं म्हणत अद्वैतला आबा आता मोटिवेट करत असतात. आणि आता सरोज मात्र या सगळ्यामध्ये या कलाला कसं आपण पाडलं, कशी नवीन डिझायनर घेतली, कसे नवीन डिझाईन काढलेत हे सुद्धा आता म्हणत असते. आणि अद्वैत तू स्वतः डिझाईन काढलेस म्हणजे न आवडण्याचा काहीच प्रश्न नाही. या वेळेला जेव्हा जेव्हा तू डिझाईन काढण्यात आलेले आहेस त्या त्या वेळेला तुझ्या डिझाईनला किती कौतुक मिळालंय, किती ॲप्रिशिएशन मिळाले आहे, ॲप्रिसिएशन झालेलं आहे आपण पाहिलंय ना. त्यामुळे तू काळजी करू नको, तुझं डिझाईन स्वामीनाथन यांना आवडणार म्हणजे आवडणारच असं आता चर्चा चालू असते. सरोज मोठ्या टेचात असते की माझ्या मुलाने डिझाईन काढले ते डिझाईन जगात भारी आणि ही कला जे काढते ते एकदम पडतोच. पण तिचा हा माज उतरायला अद्वैत आता इकडे स्वामीनाथन येतात. स्वामीनाथन आल्यावरती स्वामीनाथन सगळ्यांशी हाय हॅलो करतात आणि आता ते सांगतात, खरं सांगू का तर ना हे सगळं ऑफिसमध्ये सुद्धा डील झालं असतं, पण म्हटलं चला आबा चांदेकरांच्या घरी जाऊया, त्यांच्या फॅमिलीसोबत थोडा वेळ घालवूया आणि मला वेळ पण होता तर म्हटलं कोल्हापुरातली एखादी चांगली डिश पण चाखूया, आणि म्हणूनच माझा या छुप्या हेतूने मी इकडे आलोय. आबा चांदेकर, तुम्हाला काही प्रॉब्लेम नाहीये ना? यावरती आबा म्हणतात, नाही नाही, आमच्या घरात येणाऱ्या प्रत्येक पाहुण्याचं आम्ही स्वागत करतो. आणि कसं आहे, ऑफिसमधली कामं ऑफिसमध्ये जरी होत असली ना तरी तीच कामं जर घरात आली तर जिव्हाळा, प्रेम, आपुलकी हे सगळं या सगळ्यामध्ये आपोआपच जुळून येतं. त्यामुळे तुम्ही घरी आलात ना स्वामीनाथन, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे. असं म्हणत आबा स्वामीनाथनचं कौतुक करत असतात. त्यांना घरी आल्यामुळे त्यांना आता आनंद झालाय हे सांगत असताना कला येते, त्यांना welcome drink देते आणि त्यावरती स्वामीनाथन म्हणतात, खरं सांगू का मिसेस चांदेकर, मागच्या वेळेला तुमच्या हातचं मी जेवण जेवलो ना त्यावेळेला घरी जाऊन मी ना माझ्या मिसेसला सांगितलं होतं की कोल्हापुरामधलं पारंपरिक जेवण मी जेवून आलेलो आहे, तर तिला सुद्धा या सगळ्यामध्ये तुम्हाला भेटायला यायचं आहे. यावरती कला म्हणते, खरंच आहे, मी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या मिसेसला घेऊन या, आम्हाला सुद्धा त्यांना भेटायला खूप खूप आवडेल. म्हणजे कसं आहे ना, आमच्या इथल्या पारंपरिक डिश आम्हाला दुसऱ्यांना खायला घालायला खूप आवडतात. यावरती स्वामीनाथन म्हणतात, मी तुम्हाला इथे येऊन त्रास दिला नसेल अशी मी अपेक्षा करतो. यावरती कला म्हणते, नाही नाही, कोल्हापुरामध्ये येणाऱ्या प्रत्येक पाहुण्यांचं स्वागतच असतं आणि आमच्या घरामध्ये आता मात्र पाहुण्यांना जपणं ही आमची चांदेकरांची परंपरा आहे. काय आबा? आबा म्हणतात, हो तर आमच्या घरामध्ये येणारा पै पाहुणा हा आम्हाला अगदी आवडतो. घरामध्ये आलेला पै पाहुण्यामुळे घरामधलं वैभव वाढतं असं आमचं म्हणणं आहे. यावरती आता इकडे स्वामीनाथन म्हणतात, खरंच आहे, म्हणजे मी इकडे आलो ना बिझनेस डील करायला त्यामागचा उद्देशच हा आहे की कोल्हापुरामधला पारंपरिक पदार्थ आम्हाला खाता यावा. काय चांदेकर, मिसेस चांदेकर, काय बनवलं तुम्ही आज? यावरती कला म्हणते, जेव्हा मला कळलं ना तुम्ही इकडे येणार आहात तर ना तुम्ही मागच्या वेळेला मला म्हटला होतात की तुमची आजी एक टिपिकल प्रकारची चटणी बनवते आणि ती चटणीची चव तुमच्या तोंडावरती रेंगाळते. तुमची आई आजी महाराष्ट्रीयन असल्यामुळे ती चटणी मला सुद्धा समजलेली आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारची चटणी खायची आहे, तर मी ती चटणी सुद्धा बनवले, अजून सुद्धा पारंपरिक पदार्थ बनवलेत आणि तुमच्या मिसेससाठी मी तुम्हाला ते डब्यात सुद्धा देणार आहे, जेणेकरून असे पदार्थ आहेत की ते पदार्थ खराब पण होणार नाहीत आणि ते पदार्थ तुम्ही जाईपर्यंत टिकतील सुद्धा. असं म्हणत कलांनी केलेली सोय बघून स्वामीनाथन यांना इतका आनंद होतो आणि कलाच्या या जेश्चरमुळे स्वामीनाथन लगेचच इम्प्रेस होतात आणि हे सगळं सरोजला आणि अद्वैत श्रीकांत यांना मात्र काही आवडत नसतं. पण तोंडावरती हसू आणत आता मात्र सरोज सांगत असते की आपण डिझाईन बघण्याचं काम करूया का? असं म्हटल्यावर ती स्वामीनाथन म्हणतात, हो तर त्याच कामासाठी आलेलो आहोत, तेच काम सगळ्यात पहिलं करायला पाहिजे. असं म्हणत स्वामीनाथन डिझाईन बघायला लागतात. स्वामीनाथन ज्या वेळेला डिझाईन बघण्यासाठी येतात त्यावेळेला स्वामीनाथन डिझाईन बघता बघता अद्वैतकडे म्हणतात, अद्वैत म्हणजे मला असं म्हणायचंय की याआधी मी तुझ्याकडून तीनदा डिझाईन पाहिलेल्या होत्या, त्यावेळेला मी डिझाईन पाहिल्या होत्या, पण त्या डिझाईन आणि या डिझाईन वेगळ्या आहेत, तू केल्यास का या डिझाईन? असा डायरेक्ट प्रश्न अद्वैतला विचारला जातो. अद्वैत म्हणतो, म्हणजे ऐका ना, याआधी आमची डिझायनर वेगळी होती, पण ही डिझायनर एकदम प्रोफेशनल आहे. या डिझायनरने जे बनवलेलं आहे ना ते अगदी तंतोतंत आपल्याला हवे तेच आहे. म्हणजे आधीची डिझायनर हिला काही विशेष त्यातलं ज्ञान नव्हतं, पण ही डिझायनर आहे ना ही सगळं शिकून आलेली आहे. तिला एक ना म्हणजे तिच्या एज्युकेशनची झाक आहे आणि ती झाक तुम्हाला या डिझाईनमध्ये दिसत असेल ना, असं म्हणत अद्वैत या डिझाईनचं कौतुक करत असतो. यावरती स्वामीनाथन म्हणतात, हे डिझाईन वाईट आहे असं मी म्हणत नाहीये, पण मला मागच्या वेळेला 3 वेळेला जे डिझाईन आवडलं होतं ना त्या डिझाईनला एक आपलं स्वत्व होतं. जी डिझायनर ते काढत होती ना तिला कला, परंपरा, संस्कृती यासोबत आधुनिकतेची अशी जोड तिने जमवली होती ना की ते डिझाईन बघितल्यावरती मन एकदम प्रफुल्लित व्हायचं. त्यातलं प्रत्येक आणि प्रत्येक डिझाईन मी अप्रूव्ह केलं होतं. त्यातल्या प्रत्येक आणि प्रत्येक डिझाईनला आता मात्र मी या सगळ्यामध्ये स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं. प्रत्येक डिझाईनची जे दागिना बनला होता तो दागिना हातोहात विकला गेला होता. त्यामुळे हे डिझाईन त्याच्या तुलनेने मला डावं वाटतंय. यावरती सरोज म्हणायला लागते, नाही नाही स्वामीनाथन, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. म्हणजे तुम्ही हे डिझाईन एकदा पाहिलं ना तर मागच्या डिझायनरला तुम्ही पूर्णपणे विसरून जाल. म्हणजे मागच्या डिझायनरला खरं तर यातलं काही ज्ञान नव्हतं, म्हणजे ती आपली रँडमली डिझाईन काढत होती, कोणत्याही प्रकारचं कोणतं नॉलेज नव्हतं, आपलं घेतलं पेन्सिल डिझाईन काढली. पण ही डिझायनर आहे ना ही स्वतः खूप शिकलेली आहे, तिला या सगळ्यामधलं ज्ञान आहे, ॲक्युरेसी आहे आणि ती ॲक्युरेसी या डिझाईनमध्ये दिसते, तुम्ही बघा ना, असं म्हणत सरोज आता कलाला टोमणा मारते की कलाला काही ज्ञान नाहीये. पण मूर्ख सरोजला माहित नसतं, जर तिला ज्ञान नसतं तर इतके सारे डिझाईनचे इतके सारे दागिने हातोहात विकले गेले नसते आणि स्वामीनाथन इम्प्रेस झाले नसते. स्वामीनाथन म्हणतात, मी असं म्हणत नाहीये की ही डिझाईन बरोबर नाहीये, म्हणजे ही काढलेली डिझाईन असतील सुद्धा योग्य, मला नसतील आवडली पण ही डिझाईन योग्य असतील, पण ही कशासाठी? सोने, चांदी आणि आता हिरे या सगळ्याच्या किंवा मोत्याचे दागिने या सगळ्याच्या डिझाईनसाठी ही डिझाईन बिलकुल योग्य नाही आहेत. ही डिझाईन असतील योग्य, पण ती कशासाठी? प्लास्टिकचे किंवा खोटे ऑर्नामेंट्स आपण बनवतो बघा, त्यासाठी या डिझाईन ठीकठाक आहेत. म्हणजे त्या डिझाईनमध्ये, त्या मोत्याच्या दागिन्यांमध्ये किंवा सोन्याच्या हिऱ्याच्यामध्ये ही जर का डिझाईन केली तर आपलं बाकी सगळं हे चीप वाटेल. सोन्यामध्ये ही डिझाईन केली तर सोन्याची लया जाईल, हिऱ्यामध्ये केली तर हिऱ्याचं हे जाईल. हे फक्त प्लास्टिकचे किंवा आपण खोटे हल्ली घालतो बघा दागिने, त्या दागिन्यांसाठी ठीक आहे ही डिझाईन. पण मी जी डिझायनर बघितली आहे तुमची आधीची, त्या डिझायनरला संस्कृतीची एक झाक आहे. या तुम्ही त्या डिझाईन काढलात ना याच्यामध्ये कलेची कमी आहे असं म्हटल्यावरती आता मात्र सरोज आणि अद्वैत यांच्याकडे काहीही ऑप्शन नसतो. दोघं जण टकाटका एकमेकाकडे पाहतात. आत्तापर्यंतचा असलेला माज स्वामीनाथांनी एका झटक्यात उतरवून टाकलेला असतो. अद्वैत म्हणतो नाही, पण तुम्ही एकदा ही डिझाईन बघून घ्या ना. स्वामीनाथन म्हणतात हे बघ, मी जरा स्पष्टच बोलतो, म्हणजे तुला ही डिझाईन आवडली असतील मान्य आहे, तुम्हाला सगळ्यांनाही पटली असतील मान्य आहे, पण मी क्लायंट आहे, माझी रिक्वायरमेंट मला कळली पाहिजे. माझी रिक्वायरमेंट हीच आहे की जर का तुमच्याकडे तुमची आधीची डिझायनर येणार नसेल तर तुमचं आमचं कॉन्ट्रॅक्ट होणं कठीण आहे. मी जरा स्पष्टच बोलतो, जर तुम्ही आधीची डिझायनर आणून मला डिझाईन देऊ शकत असलात तर आणि तरच हे आपलं कॉन्ट्रॅक्ट होईल, अन्यथा माझं चांदेकरांसोबत असलेलं कॉन्ट्रॅक्ट संपुष्टात येईल. असं म्हणत आता सरोज आणि अद्वैत या दोघांना बोलायला एक संधी न देता आता स्वामीनाथांनी एका वाक्यात आपल्याला काय हवे आणि आपल्याला कलाच डिझायनर पाहिजे हे ठामपणे सांगितल्यावरती अद्वैतचं तोंड पडतं आणि आता काय करायचं हे आता डिझाईन तर आपल्या हातातून कॉन्ट्रॅक्ट तर जाणारच. सरोज आणि अद्वैत परोपरीने समजवण्याचा प्रयत्न करत असताना स्वामीनाथन म्हणतात आत्तापर्यंत जी डिझायनर तुमची होती ना त्या डिझायनरला काढून तुम्ही स्वतःच्याच पायावरती धोंडा मारून घेतलेला आहे, कारण त्या डिझाईन आहेत ना त्याच्यामध्ये जी अशी संस्कृतीची सांगड घालण्यात आली होती, आपल्या संस्कृतीमध्ये जे जपलंय त्याची सांगड घालत त्याला आता आधुनिकतेचा असा टच दिला होता की आजकालच्या नवीन मुलींना सुद्धा ते दागिने खूप आवडायचे. त्यामुळे मी स्पष्टच सांगितलेलं आहे, तुम्हाला 2 दिवसाचा हवे असेल तर मुदत दिली जाईल. आबा म्हणतात मी तुमच्या पाया पडतो, म्हणजे तुम्ही आमच्यासोबतचं कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करू नका. कसं आहे ना, आपली वर्षानुवर्षाची हे कॉन्ट्रॅक्ट आहे, आपलं वर्षानुवर्षाचे संबंध आहेत, असे हे संबंध एका क्षणात तुम्ही तोडून टाकू नका. म्हणजे मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की या सगळ्यामध्ये तुम्ही जर का अद्वैतला थोडा वेळ दिलात ना, स्वतःला तो नक्की सिद्ध करेल. म्हणजे आमचा अद्वैत इतका भारी आहे ना की आतापर्यंत लहानपणापासून त्याने बिझनेस सांभाळलाय, कधीही बिझनेसमध्ये खोट येऊ दिली नाही आणि आत्ता सुद्धा तो तेच करेल. मी तुम्हाला विनंती करतो, हात जोडून विनंती करतो की या सगळ्यामध्ये त्याला तुम्ही थोडासा वेळ द्यावा, त्याला तुम्ही समजून घ्यावं. यावरती आता स्वामीनाथन म्हणतात नाही नाही आबासाहेब, तुम्ही इतके मोठे आणि जाणकार आहात ना की तुम्ही माझ्यासमोर हात जोडू नका. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की तुमच्यासाठी, फक्त तुमच्यासाठी मी अद्वैतला 2 दिवस द्यायला तयार आहे. या 2 दिवसात त्याने मला हव्या त्या डिझायनरच्या म्हणजे त्या मागच्या डिझायनरच्या डिझाईन आणून दिल्या तर आपलं कॉन्ट्रॅक्ट होईल, बाकी कोणत्याही डिझायनरच्या डिझाईन मला नको आहेत, हे पण मी ठामपणे सांगतो. निघताना कला आता स्वामीनाथनच्या समोर येते आणि हे बघा तुमच्यासाठी मी चटणी आणि आता दुसरा पण एक पारंपरिक पदार्थ केलेला आहे, हा पदार्थ तुम्ही पण खाऊ शकता आणि तुम्ही तिकडे बँगलोरला पण नेऊ शकता, टिकणार आहे असं म्हणत कला आता त्यांना तो डबा देते आणि तिकडून ते निघून जातात. ते निघून गेल्यावरती सरोज निघून जाते, कारण सगळा तिचा माज एका झटक्यात उतरलेला असतो. मग रोहिणी पण निघून जाते कारण तिचा डाव फसलेला असतो. आता मात्र आबा अंबाबाईला साकडं घालतात, अंबाबाई तुझ्या मनात जे काही आहे ना ते सगळं होऊ दे असं म्हणत आबांनी साकडं घातल्यावरती इकडे आता अंबाबाई मोठा चमत्कारच घडवून आणणार असते.
आता कला अद्वैतकडे अशा ह्याने पाहते की डिझाईन हवेत तर माग माझ्याकडे. मग रात्रभर अद्वैत जागा असतो, काय करू काय करू, हिला कशा डिझाईन मागू, आता ही अतिया गाव किती शहाणपणा करेल. आणि कला विचार करत असते, अरे बोल चांदेकर बोल, माग डिझाईन. आणि ती पण नाटक करत असते. मग मात्र इकडे आता रोहिणी सरोजचे कान भरते, म्हणजे बघ ना आबांनी ज्या पद्धतीने सिच्युएशन हँडल केली ना, मला वाटतंय आबांना पण हे माहिती होतं, त्यांनी स्वामीनाथनला हे सांगितलं असेल का, असं म्हणत आबांच्या विरुद्ध सरोजच्या मनामध्ये ती आता विष पेरण्याचं काम करत असताना अद्वैत म्हणतो, तुला माहिती आहे ना स्वामीनाथनला तुझ्याच डिझाईन पाहिजेत, तर खरे प्लीज प्लीज डिझाईन देशील का, असं आता कला म्हणते हसून, कसं मागायचं असतं प्लीज म्हणताना. मग आता हसून अद्वैत म्हणतो, प्लीज खरे मला डिझाईन देशील का. आता कलाच्या डिझाईन मागण्यासाठी अद्वैतला हातापाया पडायला लागतंय. कला डिझाईन कशा देणार पाहणं रंजक ठरणार.